पद्मपुराणानुसार कार्तिक पौर्णिमेला केलेल्या पूजाविधी आणि उपाययोजना व्यक्तीच्या सर्व संकटांना दूर करण्यास मदत करतात असे मानले जाते. घरात धनधान्य स्थिर राहते, आर्थिक चणचण भासत नाही असे पद्मपुराणात सांगितले आहे. तर आपल्याला कार्तिक पौर्णिमेला मुख्य दरवाजावर काही शब्द लिहायचे आहे आणि काही शब्दांचे आपल्याला स्मरण करायचे आहे. तर याने काय होईल, तर वर्षभर धनधान्याची कमतरता आपल्या घरामध्ये भासणार नाही, शौर्य धैर्य आपल्याला लाभेल, त्यानंतर संपत्तीत आपल्याला कोणतीही कमी पडणार नाही आणि घरामध्ये आर्थिक चणचण आपल्याला भासणार नाही. वर्षातून काही उपाय तापाय असे असतात की ते वर्षातून एकदाच करता येतात, मग ते करण्यासाठी आपल्याला वर्षभर वाट पाहावी लागते. व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून तुमचं काही चुकणार नाही आणि या उपायाचा तुम्हाला पूर्णपूर्ण लाभ मिळेल. तर श्री स्वामी समर्थ, तुमचे सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कार्तिक पौर्णिमेला मुख्य दरवाजावर आपल्याला काही शब्द लिहायचे आहे त्या पद्धतीची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपल्याला वर्षातून करता येणारा हा एक उपाय आहे. महिला करू शकता. महिलांना जर मासिक धर्म असेल तर घरातील पुरुष मंडळीने केलं तरी चालेल. घरात मुलं मुली असतील त्यांना करता येत असेल, मोठी असतील लिहिता वाचता येत असेल त्यांनी केलं तरी चालेल. स्वतःचे घर आहे किंवा भाड्याचे घर आहे, करू शकतो की नाही करू शकत, तर करू शकता. अर्थातच स्वतःचे असो किंवा भाड्याचे घर असो, उपाय तापाय हे आपण तिथे राहतो, ती वास्तू आपल्याला लागू होत असते, त्याचे राहण्याचे आपण भाडे देत असतो, त्या कारणानं आपल्याला तिथे सुद्धा हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, ही सेवा करत असताना आपल्याला चंद्रोदय झाल्याच्या नंतर ही सेवा करायची आहे. म्हणजे संध्याकाळी आपल्याला ही सेवा करायची आहे. संध्याकाळी म्हणजे बघा तुम्ही 10 वाजा, रात्री 10 वाजायच्या अगोदर ही आपल्याला सेवा करायची आहे. खूप जास्त उशीर करू नका. त्या काय करायचं आहे, मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. समोरून स्वच्छ करायचा आहे, मागून स्वच्छ करायचा आहे. जी उंबरवठ्याची चौकट असते ती आपल्याला स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ करत असताना पाण्यामध्ये गौमूत्र, हळद आणि मीठ आणि तुरटी याचा वापर आपल्याला आवर्जून करायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ झाल्याच्या नंतर आपल्याला उंबरवठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. उंबरवठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. उंबरवठ्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप दाखवायचा आहे. एक कपूर आपल्याला जाळायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला घराची पूजा, जे घराचा मुख्य दरवाजा आहे त्याची पूजा करायची आहे. तर बाहेरील बाजूला आपल्याला पूजा करून घ्यायचं आहे. छानपैकी कुंकवाने स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. त्या स्वस्तिकाची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला घरात यायचं आहे.
घरात आल्याच्या नंतर दरवाजा आपल्याला लावायचा आहे. आता असं का, तर हा मी उपाय सांगणार आहे तो आपल्याला दरवाजाच्या पाठीमागे करायचा असतो. म्हणजे जेव्हा आपण घरात आत येतो आणि दरवाजा लावतो, जेव्हा जी घरातील आतील बाजू असते दरवाजाची तिथे हा उपाय करायचा आहे. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. तर बघा, तिथे आपल्याला ज्या कार्तिकेयाच्या आई आहेत, ज्या कार्तिकेयाच्या माता आहेत, त्यांच्या नावाचं स्मरण करायचं आहे, त्यांच्या नावाचं स्मरण करायचं आहे. आणि कार्तिकेयाची काही 5 नावं आहेत ती आपल्याला दरवाजाच्या पाठीमागे लिहायची आहे. तर हे लिहित असताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे अष्टगंधाने आपल्याला लिहायचे आहे. तर अष्टगंधाने आपण दिशा कोणत्या, तर दिशेचं काही बंधन नाही, तुम्ही खाली लिहू शकता, वरी लिहू शकता, डाव्या बाजूला लिहू शकता, उजव्या बाजूला लिहू शकता, कुठेही तुम्ही दरवाजाच्या पाठीमागे ही नावे लिहायची आहेत. नावं आहे बघा. तर आता मी तुम्हाला कार्तिकेयाची मातेची नावे सर्वप्रथम सांगते, ती तुम्हाला स्मरण करायची आहे. अर्थातच डिस्क्रिप्शन बॉक्सला मी देईल. पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसया आणि क्षमा ह्या 6 कृतिकांचे नावे आपल्याला स्मरण करायचे आहे. आणि कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन, सशुक ही नावे आपल्याला दरवाजाच्या पाठीमागे लिहायची आहे. कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन, सशुक ही नावे आपल्याला दरवाजाच्या पाठीमागे लिहायची आहे. आणि जी कृतिका आहेत, 6 कृतिका आहेत, म्हणजे कार्तिकेयाच्या पालनपोषण भरण करणाऱ्या ज्या माता आहेत त्यांची नावे आपल्याला स्मरण करायची आहे. इथे चूक करू नका. चूक कशी होते, एखाद्या वेळेस जे कृतिकेचे नावं आहे ते लिहिल्या जातात आणि जी कार्तिकेचे नावे आहे त्यांचं पठण केलं जाते. तर अशा पद्धतीची चूक करायची नाही आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर लिहिणं झालं आपलं, अष्टगंधाने लिहा, तुम्ही एखाद्या काडीने लिहू शकता, अर्थातच आपलं जे अनामिका बोट असते देवाचं त्याने तुम्ही लिहू शकता, काही हरकत नाही. यापैकी तुम्हाला जे योग्य वाटेल त्याचा तुम्ही उपयोग करा. त्यानंतर बघा, आपल्याला हे झाल्याच्या नंतर आपल्याला त्या नावाची पूजा करायची आहे. त्या नावाला आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे, तुपाचं निरंजन आवश्यक घ्या या दिवशी. तुपाचं निरंजन आपल्याला दीप लावून ओवाळायचं आहे. या दिवशी दीपदानाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी दीपदान सुद्धा करतात. सत्यनारायणाची पूजा म्हणजे लक्ष्मीनारायणाची पूजा करतात. त्रिपुरा पौर्णिमा सुद्धा या पौर्णिमेला म्हणतात.
भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. तर भगवान शंकर आणि माता पार्वतीची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते आणि कार्तिक स्वामीची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. तसेच सर्व पूजा करत असताना आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करतो, म्हणून गणपती बाप्पांची सुद्धा पूजा केली जाते. असा हा वर्षातून येणारा विशिष्ट सण आहे. विशिष्ट कार्तिकेय पौर्णिमेला पूजा केल्या जातात. तर चुकवू नका, वर्षभरात एकदाच येणारे आहे, अवश्य करा. काय अनुभव येतात काय नाही मला कमेंटद्वारे कळवायला मात्र विसरू नका. तर अशी होती आजची माहिती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करूया आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हाला चॅनलचे व्हिडिओ जर आवडत असतील तर कमेंटद्वारे कळवा, म्हणजे कसं नवीन नवीन व्हिडिओ टाकायला एक नवीन उत्साह येतो त्यानुसार. तर व्हिडिओ थांबूया. श्री स्वामी समर्थ.